म्हणजे ग्रामपंचायत कार्यकर्ते हे राजकीय पाठबळामुळे इथे इतकं म्हणजे नासधूस चालू आहे शेतीची आणि हे चालू आहे. तिथे पण काही काही लोक आहेत संजीवाच्या बाजू बसणारे, गव्हर्नमेंट काउंटर मनोज बेनी यांची शेकडो एकर जमीन इथे आहे, तेच भाड्याने देत आहे, तेच भाड्याने देत आहे. राख काढा टाका, राख काढा टाका. अरे कसलं तुम्ही हे प्रदूषण बघा ना तुम्ही जरा, काही तुम्हाला काही वाटते की नाही? ज्या गावात आपण खातो पितो मोठे झालो, ज्या गावात आपल्या समाजा रक्ताचे भाऊबंद आहे, आता इथे लेवा पाटील समाजाची जागा आहे पहा तुम्ही, इथे पूर्ण स्मशानभूमी आहे, पूर्ण स्मशानभूमीवर राख टाकलेली आहे. म्हणजे माणूस मरतो आणि त्याला गाळ्या सुद्धा इथे राखच आहे, दुसरं काही इथे माती राहिलेली नाही. आता अशी परिस्थिती विल्हाळे गावात झालेली आहे. म्हणून मी यामध्ये सांगतो, आमदार संजय भाऊ सावकारे आणि आदरणीय नाथा भाऊ, तुम्ही गावात येऊन तपास करा. तुम्ही असं कोणा सांगण्यावरून, कोणा कार्य सांगण्यावरून तुम्ही डायरेक्ट निर्णय घेऊ नका.
माझी केळी 5000 नवती आहे आणि प्रदूषणामुळे फफुटा बसतो त्याच्यावर, दर हप्त्या परत धुवावे लागते की गळ. फक्त आता पाऊस चालू आहे म्हणून आता बंद आहे धुणं. म्हणजे व्यापारी घेणारच नाही. जर राख जर गळावर बसली तर व्यापारी उचलणारच नाही, तर आम्ही काय करायचं? आम्हाला मरणाशिवाय दुसरं काहीच हे नाही. मग खर्च 2.5 लाख रुपये आज लोक खर्च झालेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा 50-60 हजार रुपये खर्च होईल.
खर्च किती आला?
तर हे जर उत्पन्न जर नाही मिळालं या राखपायी तर आम्हाला मरणाशिवाय.